दर्शक हो नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक ताजी घडामोड अशी आहे की भीमा आणि नीरा खोऱ्यामध्ये सुरू असलेल्या पावसामुळं वीर धरणामधून नीरा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात येणारं पाणी हे अकरा वाजल्यापासून वाढवण्यात आलेलं आहे आणि आता
तेहतीस हजार सातशे एकोणसाठ क्युसेक.
पाणी नीरा नदीच्या पात्रामध्ये सोडलं जात आहे. हा विसर्ग सकाळी तेरा हजार नऊशे अकरा क्युसेक इतका होता. दरम्यान यामुळे नीरा नदीची आणि भीमा नदीची पाणी पातळी वाढणार आहे. याचबरोबर दुसरी महत्त्वाची घडामोड म्हणजे उजनी धरणामध्ये येणारी पाण्याची आवक वाढू शकते, कारण भीमा खोऱ्यातील अनेक धरणांमधून पाणी सोडलं जाते. घोड, चासकमान, भामा आसखेड यासारख्या धरणातून पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे उजनी धरणातून सोडण्यात येणारं जे पाणी आहे ते अकरा साडे अकरा वाजता पंधरा हजार क्युसेक, तर दुपारी साडेबारा वाजता हा विसर्ग साधारणपणे वीस हजार क्युसेक इतका केला जाणार आहे. त्यामुळे नदीपात्रामध्ये एकवीस हजार सहाशे क्युसेकनं विसर्ग सुरू होणार आहे. हे पाहता नीरा आणि भीमा नदीकाठी सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. नि वीरमधून सोडलेलं पाणी निरे नीरा नृसिंहपूर मार्फत भीमा नदीमध्येच येतं, त्यामुळं येत्या काळामध्ये भीमा नदीची पाणी पातळी ही वाढणार आहे. उजनी धरण हे एकशे सहा पॉईंट शून्य चार टक्के भरलेलं आहे आणि धरणामध्ये येणारी जी पाण्याची आवक आहे दौंडजवळ सध्या, ती जरी सुरुवात आता पाच हजार सातशे सत्त्याऐंशी क्युसेक जरी असली तर ती वाढणार आहे. पुणे भागातही काल पाऊस मोठ्या प्रमाणात झालेला आहे. याचबरोबर भीमा नीरा खोऱ्यामध्येही पावसाची नोंद आहे आणि वरील जी धरणं आहेत, जी उजनीला पाणी देणारी धरणं आहेत, ती सगळी बहुतांश भरलेली आहेत. त्यामुळं आता तिथं पाणी साठवण क्षमता खूप कमी आहे. त्यामुळं घोड, चासकमान यासारख्या धरणांना पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि हा पाऊस असाच वाढत राहिला तर अन्य धरणांमधून सुद्धा पाणी सोडलं जाईल. हे पाहता पूर नियंत्रणाकरता म्हणून उजनीतून आता वीस हजार क्युसेकनं तर वीर धरणामधून नीरा नदीतल्या तेहतीस हजार आठशे एकोणसाठ क्युसेकनं पाणी सोडलं जातं.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.